मराठी निबंध माझा आवडता ऋतू पावसाळा. पृथ्वीवरती विविध ऋतू आहेत, जसे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. हे ऋतू म्हणजे निसर्गाची अजब जादूगरीच म्हणावी लागेल. या बदलत्या ऋतूंमुळे पृथ्वीवरती सजीव जन्माला आले आणि त्यांची प्रगती झाली. भूतल, वारा, पाणी, दबाव, चंद्र, सूर्य मिळून हा ऋतूंचा अजब आणि अनोखा खेळ मांडतात, ते सुद्धा दरवर्षी न चुकता. तसे सर्वच ऋतू महत्त्वाचे आहेत. अगदी ग्रीष्म ऋतूपासून वसंत, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर सगळेच. पण मला आवडतो तो पावसाळा किंवा वर्षा ऋतू. तसं सर्वांना हिवाळा जास्त आवडतो, मलाही आवडतो, पण पावसाळ्याची गोष्टच वेगळी आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तर कधी मेच्या शेवटच्या आठवड्यात आभाळ दाटू लागते, वारा सुटतो आणि पावसाची पहिली सर पडते. मातीचा सुटलेला वास, वातावरणात अचानक पसरलेला गारवा वेगळाच आनंद देऊन जातो. या क्षणाची जादू काही अशी असते की भरपूर कवी लेखकांना प्रेरणा देते. पावसाच्या या पहिल्या सरीचे अनुभव त्यांनी आपल्या शब्दामध्ये कैद करून ठेवले आहेत. माझा आवडता कवी सौमित्र म्हणजेच किशोर कदम यांची एक कविता मला खूप आवडते. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शहरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हामागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो? पावसाळा फक्त कविमन प्रसन्न करत नाही, तर धरतीलासुद्धा तृप्त करतो. म्हणून मला पावसाळा ऋतू आवडतो. उन्हाने होरपळलेली धरती, झाडे, झुडपे आभाळातून पडलेले अमृत पिऊन खुश होतात. पाऊस आपले ओढे, नाले, नद्या पाण्याने भरतो, आपली पिके पिकवतो. जमिनीत मुरलेले हे पावसाचे पाणी मग झरे, विहिरी, बोरवेलच्या रूपाने बाहेर येते आणि वर्षभर आपली तहान भागवते.
भारत अजूनही एक शेतीप्रधान देश आहे. भारतातील 67% लोक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपाने शेतीवर अवलंबून आहेत. ही शेती मोठ्या प्रमाणात मान्सून हंगामावर म्हणजेच पावसावर अवलंबून आहे. हा पावसाळा लाखो लोकांना उपजीविकेचे साधन देतो, त्यांचे पोट भरतो आणि म्हणून मला पावसाळा आवडतो. आपल्या भारतामध्ये पावसाला देवाचा दर्जा दिला जातो आणि त्यांची पूजा अर्चनासुद्धा केली जाते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याला एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.